lipstick लावताय पण lipstick जास्त वेळ टिकतच नाहीये किंवा lipstick लावताना समजत नाही की lipstick वापरायची कशी, lipstick lavaychi kshi, नेमकी lipstick lavaychi kshi असते, जास्त वेळ टिकवायची कशी असते, सगळं या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. आता व्हिडिओ सुरू करायच्या आधी मेक शुअर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं पाहिजे. असं काही नाही, जबरदस्ती नाहीये. सो तुम्ही सबस्क्राईब करा, आवडत असेल तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ तर. सो जायचं खाली आणि सबस्क्राईब करायचं. सो आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि हा सबस्क्राईब करायचं, thank you thank you so much. तर सगळ्यात पहिलं काय करायचं असतं माहिती आहे, आपल्या ओठांना आपण क्लीन करून घ्यायचं असतं. कारण काय होतं, makeup आपण केलेला असतो, त्या makeup चे काही प्रोडक्ट्स जे असतात ते आपल्या ओठांवरती असतात, ते निघून जाण्यासाठी तरच आपले छानपैकी आपलं होऊ शकतो. सो म्हणून मी इथे यूज करणार आहे आमचा टिश्यू पेपर. टिश्यू पेपर घ्यायचा, माझ्याजवळ एक्सेस आहे जो मी काढून ठेवला होता, आणि आपल्या ओठांना क्लीन करून घ्यायचं. असे ओठ क्लीन केल्यामुळे एक तर एक्सेस पण निघतं आणि सोबतच डेड स्किन जी असते ती पण रिमूव्ह होते. तर बघू शकता आपण ओठांना आपल्या छान क्लीन करून घेतलंय. Then काय करायचंय, एक लिप बाम घ्यायचा, जो तुम्हाला आवडतोय, जो तुम्ही वापरताय तो लिप बाम घ्या आणि तुमच्या ओठांना लावा. झाला लिप बाम लावून. सो अशा प्रकारे लिप बाम वगैरे लावून झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मी सांगते. तुम्हाला एक जी तुम्ही lipstick लावणार आहात, समजा आता मी ही lipstick लावणार आहे, जस्ट अपची lipstick आहे, जी जात नाही, पाच ते सहा तास इझिली राहते. आणि लिक्विड lipstick मध्ये तुम्ही जास्त इन्व्हेस्ट करा, ती जास्त वेळ टिकून राहते म्हणून सांगते. असं नाही यांचं प्रमोशन वगैरे काहीच नाही, पण मी सांगते तुम्हाला जस्ट अपच्या खरंच lipstick खूप छान आहेत. मी खूप साऱ्या lipstick च्या तुम्हाला लिंक देईन, ज्या खरंच खूप सुंदर आहेत. सो अशा प्रकारची एक lipstick घ्यायची आणि ती लावायची. लिक्विड जास्त हे करा आणि त्याच्या त्या lipstick च्या जास्त एक शेड डार्क तुम्ही लिप लायनर घ्यायचा आणि तो लावायचा. तर इथे मी ब्राऊन कलरचा घेतलाय. सो लिपला लाईन करून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे लिपला लाईन करून घेतलं. आता जी lipstick आपण वापरणार आहोत ती लावून घ्यायची.
अशा प्रकारे जर तुम्ही lipstick लावली तर ती खूप जास्त वेळ टिकते आणि जास्त वेळ ती राहते. ग्लॉसी वाटत असेल तर मी तुम्हाला हॅक सांगते, काही करायचं नाही, नॉर्मल टिश्यू पेपर घ्यायचा, तो फक्त डॅब डॅब करायचा इथे, बस. जी ग्लॉसी वाटते ती पण निघून जाते आणि नॅचरल फिनिश येते. सो अशा प्रकारे तुम्ही lipstick वापरू शकता जेणेकरून तुमचा देखील तो जो लुक आहे तो खूप वेळ टिकून राहतो. आणि काय होतं कधी कधी आपली lipstick जेव्हा निघून जाते ना तेव्हा ओव्हरऑल जो लुक आहे तो खूप खराब होऊन जातो. सोबतच आपण थोडे छान दिसत असतो lipstick लावल्यावरती, त्याच्यामुळे lipstick लावायची आणि छान दिसायचं. आणि खूप साऱ्या लिपस्टिकचा ऑप्शन मी तुम्हाला देते आणि ही जस्ट लव्हची lipstick खरंच खूप ग्रेट आहे. ह्याचा शेड आहे प्लम रोज आणि ही खरंच खूप ग्रेट lipstick आहे. अशाच प्रकारच्या खूप lipstick आहेत, वेगवेगळ्या तुम्हाला ब्रँडचे मी नाव देते, लिंक देते, तुम्ही ते जाऊन घ्या. आणि जर तुम्हाला समजलं असेल व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगितलंय कशाला लावायची. सोबतच ओठांना तुम्हाला आठवड्यातून दोन वेळा तुम्ही तुमच्या ओठांना स्क्रब करा. आता स्क्रब कसं करायचं बरं, तर काय करायचं, एक नॉर्मली तुमच्या जवळ ब्रश असतं, एक सॉफ्ट ब्रश म्हणजे जे टूथब्रश आहे आपलं ते सॉफ्ट वाला घ्यायचं आणि जे आपल्याला यूज नाही करत ते नॉर्मली फिरवायचं हळूहळू, किंवा तेही जमत नाही आपलं टॉवेल असतं नॉर्मली, आपण जेव्हा बाथरूम मधून बाहेर येतो ज्यावेळी आपण आंघोळ करू त्यावेळी ते ओलं असतं टॉवेल, ते घ्यायचं आणि फक्त थोडंसं फिरवायचं, झाले तुमचे लिप स्क्रब. काही वेगळं मोठंसं करायची काहीच गरज नाहीये, असं करून देखील तुमचं लिप स्क्रब करू शकता. सो असा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला take care, bye, love you all.